कृष्णा आंधळे नाव एवढं पाठ झाले की आता काय त्याच्याविषयी बोलावं हे समजत नाही. मात्र तो का सापडत नाही? एक वर्ष झाले संतोष देशमुख हत्या प्रकरणामधला महत्वाचा आरोपी आहे आणि कुठेतरी तो आरोपी जर सापडला नाही तर संतोष देशमुखांच्या परिवारानं सांगितल्याप्रमाणे की आमच्या जीवाला धोका आहे, आमच्या जीवाला कुठेतरी कृष्णा आंधळे जो बाहेर फिरतो तो आरोपी, त्याच्यामुळे आमच्या जीवाला धोका आहे असं सुद्धा सांगितलं जाते. मात्र तो का सापडत नाही याचं खरं कारण काय आहे, जरांगे पाटलांनी नेमकं काय सांगितलेलं आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, संतोष देशमुख केस महाराष्ट्रामध्ये आपण एक वर्ष झालं या केसमध्ये बरेच व्हिडिओ पाहिले असतील, वेगवेगळ्या लोकांचे स्टेटमेंट पाहिले असतील आणि या स्टेटमेंटमध्ये कुठेतरी संतोष देशमुखांना न्याय मिळावा ही सगळ्यांची अपेक्षा आहे. मग त्याच्यामध्ये कुठेही जातपात आणत नाहीत. काही लोक बोलतात की याच्यामध्ये जात येते किंवा काय येतं, जातीवाद लोक करतात या प्रकरणामुळे. मात्र कुठली जात, ज्या माणसाला मारलं गेलंय, ज्या माणसाची कुठेतरी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या परिवाराला कुठे कह्याची जात आणतं किंवा काय आणतात, जातीचा पातीचा हा विषय नाहीये. या ठिकाणी कृष्णा आंधळे नावाचा आरोपी फरार आहे. या प्रकरणामधल्या आरोपींना शिक्षा तर लांबच, मात्र या प्रकरणातला महत्वाचा आरोपी सापडत नाही. याचं खरं कारण जर पाहिलं, याचं कारण जर आपण पाहिलं तर कृष्णा आंधळे नावाचा आरोपी सांगितलं जाते की कुठलाही मोबाईल वापरत नाही. आता बऱ्याच ठिकाणी बरेच आरोपी काय करतात, वेगवेगळ्या मोबाईल वापरतात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि कुठेतरी ऑनलाईन पेमेंट करणे असे किंवा कोणाच्या घरच्याचा संपर्क वेगवेगळ्या मोबाईलद्वारे करणे असे, अशा प्रकारचं करतात. त्याच्यामुळे त्या आरोपींचा शोध लागतो. मात्र कृष्णा आंधळे हा एक याच्या आधीपासून सुद्धा तो मोठा आरोपी आहे. त्याच्यावर 302, 307 असे काहीतरी गुन्हे पहिले सुद्धा दाखल आहेत असं सुद्धा सुरेश धसांनी सांगितलं होतं. आणि त्याला अनुभव आहे की एखादा गुन्हा केला तर फरार कसं व्हायचं, पळून कसं जायचं, हा अनुभव कृष्णा आंधळे नावाच्या आरोपीला आहे. त्याच्यामुळे कृष्णा आंधळे फरार आहे आणि कृष्णा आंधळे सापडत नाही. महत्वाचं कारण म्हणजे हे पहिलं. आणि दुसरं कारण आपल्या प्रशासनाचा ढिलाईपणा. प्रशासन नुसतं त्याला सापडतो, त्याला शोधून आणतो असं म्हणतंय, मात्र त्याच्यावर कुठलंही पाऊल उचलताना दिसत नाही. बॅनर चिटकते, इकडे तिकडे दिसतंय, बस एवढाच कृष्णा आंधळेचा शोध. बाकी कृष्णा आंधळे एवढ्या मोठ्या राज्यातून, एवढ्या लोकांमधून जर एखादा आरोपी यांना सापडत नाही तर आपल्या प्रशासनाचं हे दुर्दैवच म्हणावं लागेल. कुठेतरी आपण जर पाहिलं तर एखादा आतंकवादी जर भारतामध्ये घुसला तर तो लगेच सापडू शकतो. एखादा भारतामध्ये आतंकवादी आला तर तो लगेच कुठे आहे ना कुठं नाही त्याचा पत्ता लागतो. काहीही करतात पोलीस, मोठमोठ्या योजना आखतात किंवा वेगवेगळ्या घटना त्याच्याबद्दल सांगतात किंवा CCTV मध्ये दिसतो, कुठेतरी काहीतरी दिसतो. मात्र या आरोपी किंवा हा आरोपी कुठेही CCTV मध्ये दिसत नाही हे आपण पाहिलं होतं. आणि कुठेतरी या सगळ्या गोष्टीमुळे कृष्णा आंधळेचा शोध लागत नसावा, प्रशासनाचा ढिलाईपणा असावा. आणि जरी प्रशासन म्हणत असलं, जरी शासन म्हणत असलं की आम्ही याच्यावर काम करत होतो, आम्ही याच्यावर काम करत आहे, की तरी सुद्धा कृष्णा आंधळेचं नेमकं नक्की काय झालंय हे कोर्टानं सुद्धा खडसावलंय प्रशासनाला, पोलिसाला की कृष्णा आंधळेविषयी माहिती द्या आम्हाला, की तुम्ही नेमका त्याचा शोध घेताय का, त्याच्याबद्दल तुमच्या मनात काय चालू आहे, तुम्ही काय करताय, कृष्णा आंधळेविषयी माहिती द्या असं कोर्टाने सुद्धा खडसावून सांगितलंय. मात्र आपल्या प्रशासनाला काही जाग येते की नाही हा प्रश्न पडलाय आणि प्रशासन नेमकं आता सध्या करतंय काय हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे कृष्णा आंधळेचा तर सोडाच, मात्र संतोष देशमुखांना न्याय हा मिळालाच पाहिजे. एक वर्ष झाले मनोज जरांगे पाटील तिथं जाऊन आले. मनोज जरांगे पाटीलांनी सांगितलं की जर हे आरोपी बाहेर निघाले तर महाराष्ट्रामध्ये एकही चाक फिरणार नाही, महाराष्ट्राचं पूर्ण अर्थव्यवस्था ठप्प पडेल, अशा सक्त जरांगे पाटलांचा इशारा आहे. जरांगे पाटील कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी बैठक सुद्धा घेणार आहेत आणि कुठेतरी आता महाराष्ट्रामधून या आरोपींना शोधून लवकरात लवकर यांना शिक्षा व्हावी अशी मागणी लोकांकडून होत आहे. आणि मोठमोठे नेते लोक सुद्धा, जरांगे पाटील असतील किंवा मोठमोठे नेते असतील, सुरेश धस असतील, यांच्याकडून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होते. आणि कुठेतरी हा लवकरात लवकर या केसचा निकाल लागून या न्यायालयानं या आरोपींना योग्य ती शिक्षा ही द्यावी अशी सर्वांची इच्छा आहे. बघूयात नेमकं पुढच्या काळामध्ये कृष्णा आंधळेचा शोध लागतोय का नाही, काय होते पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच समजणार आहे आणि नक्कीच आपल्या लक्षात ते येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.